कोकणपदविधरमतदारसंघामध्ये निरंजन डावखरे यांचा दणदणीत विजय झालेला आहे. त्यांच्या विरोधात उभ्या असलेल्या एकूण 12 उमेदवारांच्या डिपॉझिट या जप्त झालेल्या आहेत. त्यांचे काँग्रेसचे प्रतिस्पर्धी उमेदवार रमेश कीर यांना जिंकून येण्यासाठी ठरलेल्या कोट्याच्या निम्मे मतही मिळालेली नाही आहेत आणि म्हणूनच निरंजन डावखरे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या निवडणुकीमध्ये एकूण 1,43,297 मतदारांनी मतदान केलं होतं. त्यापैकी 11,226 मतं ही अवैध ठरली. त्यांना काही मतदान करता आलेलं नाही. सुशिक्षित मतदार असूनही 11,226 मतं ही अवैध झालेली आहेत, तर 1,32,071 मतं ही वैध ठरलेली आहेत. आणि म्हणूनच जिंकण्यासाठीचा जो कोटा होता तो 66,036 एवढा होता. काँग्रेसचे उमेदवार जे होते रमेश कीर यांना फक्त 28,525 मतं मिळाली. म्हणजे जो जिंकण्यासाठीचा जो कोटा होता तोही त्यांना गाठता आलेला नाही. त्यांचा दारुण पराभव हा निरंजन डावखरे यांनी केलेला आहे. निरंजन डावखरे यांना 1,00,719 एवढी मतं मिळाली आणि त्यांचा 72,134 मतांनी विजय झाला. म्हणजे आतापर्यंत कोकणपदवीधरमतदारसंघाच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये हे विक्रमी मतदान आहे आणि विक्रमी मतांनी जिंकण्याचा विक्रम हा निरंजन डावखरे यांनी केलेला आहे. जे बाकीचे उमेदवार होते त्यांची मतांची जर आपण आकडेवारी बघितली तर त्यांना खूप कमी मतदान झालेलं आहे. जे पहिले उमेदवार आहेत विश्वजित खंडारे यांना 536 मत आहेत, अमोल पवार 200, अक्षय म्हात्रे 302, गोकुळ पाटील 424, जयपाल पाटील 64, अरुण भोई 310, नागेश निमकर 215, प्रकाश वेडेपल्ली 33, मिलिंद पाटील 208, शैलेश वाघमारे 334 आणि श्रीकांत कामूर्ती 141 या सगळ्यांच्या डिपॉझिट या जप्त झालेल्या आहेत. म्हणजे एकूण 13 उमेदवार होते, या 13 पैकी 12 उमेदवारांच्या डिपॉझिट या जप्त करून निरंजन डावखरे यांनी हॅट्रिक साधली आहे.